लक्ष्मी माता प्रसन्न व्हावी यासाठी प्रत्येकजण प्रयत्न करत असतात. आपल्याकडून लक्ष्मीचा अपमान होऊ नये अशी काळजी घेत असतो. नवरात्र असो किंवा दिवाळी, लक्ष्मी प्रसन्न व्हावी यासाठी पूजा करताना सर्व प्रथांचे पालन केले जाते. लक्ष्मी प्रसन्न राहावी यासाठी पाच सोपे आणि सहज घरगुती उपाय. घरात कापूर जाळा. कापूर हे सकारात्मक ऊर्जेचे प्रतीक आहे, त्यामुळे रोज घरात कापूर जाळावा. त्यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा बाहेर जाईल आणि घरातील सकारात्मक ऊर्जा वाढेल. भगवान श्री विष्णूंचा फोटो पाहिल्यास आपल्याला नेहमी एक गोष्ट पाहायला मिळते, ती म्हणजे देवी लक्ष्मी नेहमी आपल्याला भगवान श्री विष्णूंच्या चरणी बसलेल्या पाहायला मिळतात. या मागची कथा काय आहे हे आपण आज जाणून घेणार आहोत. सनातन धर्मात अनेक देवतांची पूजा केली जाते आणि त्यांचे स्वतःचे विशेष महत्त्व आहे. हिंदू धर्मातील प्रत्येक देवतेशी संबंधित काही पौराणिक कथा तुम्ही वाचल्या किंवा ऐकल्या असतील. खरं तर देवी लक्ष्मी आणि श्री विष्णू हे एकमेकांना अत्यंत पूरक असे मानले गेले आहेत. देवी लक्ष्मी श्री विष्णूंच्या पायाशी का बसतात असा प्रश्न नारदांना पडला. एकदा नारद मुनी श्री विष्णूंची भेट घ्यायला पोहोचले तेव्हा श्री विष्णूंना निद्रावस्थेत पाहून त्यांनी श्री विष्णूंची निद्रा होईपर्यंत आपण तिथेच त्यांची वाट पाहायची असं ठरवलं. त्यांनी पाहिलं की माता लक्ष्मी श्री विष्णूंच्या पायाशी बसल्या आहेत आणि त्या श्री विष्णूंचे पाय चेपत आहेत. तेव्हाच नारदांना हा प्रश्न पडला की माता लक्ष्मी श्री विष्णूंचे पाय का चेपत आहेत. त्यांना हा प्रश्न पडलेला पाहून माता लक्ष्मींनी नारदांना त्यावर उत्तर दिले. काय म्हणाल्या माता लक्ष्मी? माता लक्ष्मीने नारद मुनींना सांगितले की देवगुरु बृहस्पती स्त्रियांच्या हातात राहतात आणि राक्षस गुरु शुक्राचार्य पुरुषांच्या पायात वास करतात. साहजिकच श्री विष्णूंचे पाय चेपल्याने शुभता पसरते, याशिवाय धनप्राप्तीही मिळते. याच कारणामुळे देवी लक्ष्मी भगवान विष्णूंच्या पायाजवळ बसत नाही तर हाताने त्यांचे पाय दाबतातही. ज्योतिषशास्त्रात लक्ष्मी मातेला धनसंपत्तीची अधिष्ठात्री देवी मानलं जातं. त्यामुळे अनेक जण लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी अनेक उपाय करत असतात. आज मी असेच काही प्रभावी उपाय तुमच्यासाठी घेऊन आले आहेत, ज्यामुळे तुमच्या घरात सुख समृद्धीचे वातावरण टिकून राहील, शिवाय तुम्ही धनवान व्हाल. या उपायामुळे देवी लक्ष्मी होतील तुमच्यावर प्रसन्न. घरात दररोज सकाळ संध्याकाळ कापूर जाळा, यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होऊन सकारात्मक ऊर्जा वास करेल. संध्याकाळी पूजेच्या वेळी राईच्या तेलाचा दिवा लावा आणि त्यात एक लवंग टाका. असं करणं अत्यंत शुभ मानलं जातं. दररोज पक्ष्यांना दाणे टाका, यामुळे तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये घवघवीत यश मिळेल. जेवण करताना कधीही पहिली पोळी गायीसाठी बाजूला काढून ठेवा. तसेच पोळी करण्याआधी सुरुवातीला तव्यावर थोडे दूध शिंपडा, यामुळे लक्ष्मी आणि अन्नपूर्णा तुमच्यावर खुश होईल, जेणेकरून तुम्हाला घरात कधीही धन आणि धान्याची कमतरता भासणार नाहीत.
हे उपाय आहेत अत्यंत लाभकारी. आठवड्यातून एकदा घरात गुगल धूप जरूर जाळा. हे खूप शुभ मानलं जातं. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा येईल. प्रत्येक गुरुवारी तुळशीच्या रोपट्यावर दूध अर्पण करा. या उपायाने आर्थिक स्थैर्य लाभेल. प्रत्येक शनिवारी पिंपळाच्या झाडाखाली राईच्या तेलाचा दिवा लावा. यामुळे शनी आणि मंगळ ग्रह शुभ फळ देतात. देवी लक्ष्मीला खुश करण्यासाठी प्रत्येक शुक्रवारी संध्याकाळी देवी लक्ष्मीची पूजा आराधना करा. यामध्ये गुलाबाच्या फुलांचा वापर करा. देवी लक्ष्मीच्या मंत्रांचा जप, स्तोत्र पठण करा. तसेच देवी लक्ष्मीला खीर पुरीचा नैवेद्य दाखवा. यामुळे देवी लक्ष्मी नक्कीच तुमच्यावर प्रसन्न होतील. शास्त्रानुसार माता लक्ष्मीला धनलक्ष्मी, वरलक्ष्मी, महालक्ष्मी अशा अनेक नावांनी ओळखले जाते. एका जागी जास्त काळ टिकत नसल्याने त्यांना चंचल असेही म्हणतात. माता लक्ष्मीला संपत्तीची देवी मानले जाते. म्हणूनच त्यांची पूजा केल्याने वैभव, संपत्ती आणि समृद्धी मिळते. असे म्हटले जाते की ज्या व्यक्तीवर देवी लक्ष्मीची कृपा असते त्याला कधीही पैशाची कमतरता किंवा भौतिक सुखांची कमतरता भासत नाही. म्हणूनच माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी प्रत्येकजण विविध उपायांचा अवलंब करतो. ज्योतिषशास्त्रात असे काही उपाय सांगण्यात आले आहेत जे केल्याने देवी लक्ष्मी लवकर प्रसन्न होते. हे प्रभावी उपाय जाणून घ्या. देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी करा हे उपाय. या वस्तू लक्ष्मीला अर्पण करा. शुक्रवारी माता लक्ष्मीच्या मंदिरात शंख, कमळाचे फूल, मखाना, बताशे, खीर आणि गुलाबाचे अत्तर अर्पण करणे शुभ मानले जाते. असे केल्याने देवी लक्ष्मी लवकर प्रसन्न होते आणि घरात कधीही पैशाची कमतरता भासत नाही. साखरेचा उपाय. शुक्रवारी काळ्या मुंग्यांना साखर खायला द्या. असे केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होईल, ज्यामुळे तुमच्या कामातील प्रत्येक अडथळे दूर होतील. श्रीयंत्राची पूजा करावी. शुक्रवारी लक्ष्मीची पूजा करण्यासोबतच श्रीयंत्राची पूजा करावी. यासोबतच श्रीसुक्ताचे पठण करावे. असे केल्याने माता लक्ष्मी लवकर प्रसन्न होईल. कमळाचे फूल अर्पण करा. कमळाचे फूल माता लक्ष्मीला खूप प्रिय आहे. म्हणूनच शुक्रवारी माता लक्ष्मीच्या चरणी कमळाचे फूल अर्पण करावे. कमळावर विराजमान असलेल्या माता लक्ष्मीची पूजा करावी. लक्ष्मीचा फोटो किंवा मूर्ती ही भंगलेल्या स्थितीत नसावी. तसेच एकापेक्षा जास्त लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो नसावे. सुखी वैवाहिक जीवनासाठी. वैवाहिक जीवनात काही वाद होत असतील तर शुक्रवारी बेडरूममध्ये लव्ह बर्ड्सचे चित्र लावावे. लक्ष्मी मातेला प्रसन्न करण्यासाठी हे विशेष उपाय करा. वैभव संपत्ती वाढेल. देवी लक्ष्मीचा निवास नेहमी आपल्या घरात असावा अशी प्रत्येकाची इच्छा असते. परंतु काही वेळा काही कारणाने देवी लक्ष्मी नाराज होते आणि घरातून निघून जाते. अशा परिस्थितीत देवी लक्ष्मी ज्या घरातून जाते तेथे दुःख आणि गरिबी वाढते. यामुळेच प्रत्येकाची इच्छा असते की त्यांच्या घरात नेहमी देवी लक्ष्मी निवास करो.
शास्त्रानुसार देवी लक्ष्मीचा जन्म समुद्र मंथनाच्या वेळी झाला होता. तेव्हापासून ती भगवान विष्णूच्या सेवेत मग्न आहे. असे म्हणतात की देवी लक्ष्मी चंचल स्वभावाची आहे. ती एका स्थानी जास्त काळ स्थिरावत नाही. पण ज्याच्यावर देवी लक्ष्मीचा आशीर्वाद असतो त्याच्याकडे कोणत्याही प्रकारे धनवैभवाची कमतरता नसते. अशा परिस्थितीत जर तुम्हालाही देवी लक्ष्मीला प्रसन्न करायचे असेल तर त्यासाठी ज्योतिषशास्त्रात काही निश्चित उपाय सांगण्यात आले आहे, ज्याद्वारे तुम्हाला देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त होऊ शकते. चला जाणून घेऊया ते उपाय. कुशमूलचा वापर. जर तुम्ही आर्थिक संकटाचा सामना करत असाल आणि खूप प्रयत्न करूनही पैसा थांबत नसेल किंवा घरात पैसा जमा होत नसेल तर तुम्ही कोणत्याही रविवारी पुष्य नक्षत्रात कुशमूल घेऊन ते गंगेच्या पाण्याने धुवा. यानंतर घरातील मंदिरात ठेवा आणि त्याची देवाप्रमाणे पूजा करा. त्यानंतर ते लाल कपड्यात गुंडाळून तिजोरीत किंवा संपत्तीच्या ठिकाणी ठेवा. असे केल्याने देवी लक्ष्मीची तुमच्यावर कृपा असेल. दक्षिणावर्ती शंख. शंखातील दक्षिणावर्ती शंखाला पूजेत विशेष महत्त्व आहे. पुराणातही दक्षिणावर्ती शंखाचा उल्लेख आहे. अशा स्थितीत धार्मिक मान्यतांनुसार ज्या घरात दक्षिणावर्ती शंख ठेवला जातो त्या घरात कोणत्याही प्रकारची नकारात्मक ऊर्जा प्रवेश करू शकत नाही आणि देवी लक्ष्मीचा आशीर्वाद सदैव राहतो. म्हणून घरामध्ये दक्षिणावर्ती शंख ठेवावा. हा शंख तुम्ही तुमच्या पूजेच्या ठिकाणी ठेवावा. यामुळे घरात ऐश्वर आणि समृद्धी येईल. श्रीयंत्राची प्रतिष्ठापना. इतकेच नव्हे तर लक्ष्मी देवीची कृपा मिळवण्यासाठी श्रीयंत्राची स्थापनेलाही धार्मिक मान्यतांमध्ये विशेष महत्त्व देण्यात आले आहे. घरामध्ये श्रीयंत्राची स्थापना करून त्यांची नियमित पूजा केल्यास लक्ष्मीची कृपा प्राप्त होते असे म्हटले जाते. असे म्हणतात की या यंत्राच्या स्थापनेने घरातील सर्व समस्या दूर होतात आणि जीवनात ऐश्वर आणि सुखाचा वास कायम राहतो. पण या यंत्राचे काही नियम आहेत ज्यांचे पालन करणे देखील आवश्यक आहे. धनप्राप्ती व्हावी अशी इच्छा प्रत्येक व्यक्तीच्या मनात असते. पौराणिक काळ असो वा आधुनिक काळ, पैशांशिवाय कोणतेही काम करणे अशक्य असते. त्यामुळे मानवी जीवनात धनसंपत्तीला अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि धनप्राप्ती ही केवळ महालक्ष्मीच्या कृपेमुळे शक्य होऊ शकते. महालक्ष्मीच्या पूजेसाठी शुक्रवारचा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. या दिवशी पूजा केल्यास महालक्ष्मीची आपल्यावर पूर्ण कृपा होते, तसेच धनसंपत्ती व वैभव प्राप्त होते. आज आम्ही आपल्याला सांगणार आहोत माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठीचे काही सोपे उपाय. शुक्रवारी करून पहा हा उपाय. महालक्ष्मीच्या कृपेविना धनप्राप्ती होणे अशक्य असते. त्यामुळे लक्ष्मी मातेला प्रसन्न करून घेण्यासाठी शुक्रवारच्या दिवशी महालक्ष्मीची पूजा आणि व्रत करावे. संध्याकाळी गोधूली मुहूर्तावर लक्ष्मी मातेसमोर तीळ आणि तुपाचा दिवा लावावा. हळदी कुंकू लावून पूजा करावी. तसेच लक्ष्मी मातेला गुलाबाचे फूल अर्पण करावे. दूध आणि गुळापासून तयार केलेला गोडाचा नैवेद्य दाखवावा. शक्यतो सफेद रंगाची मिठाई नैवेद्यात असावी. या उपायामुळे देवी लक्ष्मी प्रसन्न होते.
यंत्रपूजा केल्यास होईल धनप्राप्ती. लक्ष्मी मातेच्या पूजेमध्ये सर्व यंत्रांना विशेष महत्त्व दिले जाते. श्रीयंत्र, महालक्ष्मी यंत्र, धनवर्षा यंत्र, व्यापार वृद्धी यंत्र आणि लक्ष्मी कुबेर यंत्र यांची पूजा करून विशेष फलप्राप्ती करून घेता येते. शास्त्रात सांगितल्याप्रमाणे या यंत्राच्या प्रभावाने तुमच्या धनसंपत्तीत वाढ होते, तसेच सुखप्राप्तीसुद्धा होते. तुम्हाला शक्य असल्यास आपल्या घरातील ईशान्य कोपऱ्यात किंवा देव्हाऱ्यात ताम्रपत्र, रजतपत्र किंवा भुर्जपत्र यावर श्रीयंत्र बनवून त्याची प्राणप्रतिष्ठा करू शकता. प्राणप्रतिष्ठा केल्यावर या यंत्राची नियमितपणे पूजा करावी. तसेच शुक्रवारी श्रीयंत्राच्या पूजेनंतर दाखवण्यासाठीचा नैवेद्य घरीच तयार करावा. कुबेर देवतेची करा पूजा. माता लक्ष्मीच्या सोबतीनेच कुबेरालाही धनसंपत्तीची देवता मानले जाते. पौराणिक मान्यतेनुसार पृथ्वी तलावरील सर्व धनसंपत्तीची राखण करण्याचे कार्य कुबेर देव करत असतात. कुबेर देवाला प्रसन्न करून घेतल्यास तुमच्या जीवनात धनप्राप्तीचे अनेक योग तयार होऊ लागतात. त्यामुळे आपल्या घरातील देव्हाऱ्यात कुबेराची मूर्ती किंवा प्रतिमा स्थापित करावी. त्यांची पूजा केल्यास जीवनात आर्थिक लाभ होतो. अशा प्रकारे कुबेर देवाची स्थापना आणि पूजा करणे हा देखील धनसंपत्ती मिळवण्यासाठी एक उत्तम उपाय ठरू शकतो. श्रीसूक्त पठण अत्यंत उपयुक्त. धनप्राप्तीच्या उपायांमध्ये श्रीसूक्त पठण हा अत्यंत प्रभावशाली उपाय मानला जातो. ऋग्वेदामध्ये लक्ष्मी मातेची कृपा प्राप्त करण्यासाठी श्रीसूक्ताच्या मंगलदायक मंत्रांचा उच्चार करण्याचा उपाय सांगितला गेला आहे. शुक्रवारी महालक्ष्मीची पूजा करतेवेळी श्रीसूक्त पठण करणे अतिशय शुभ मानले जाते. असे केल्यास महालक्ष्मीची कृपा होऊन इच्छित फलप्राप्ती होऊ शकते. दानधर्म करणे लाभदायक. आपल्या कमाईपैकी काही भाग दानधर्म करण्यासाठी खर्च करणाऱ्या व्यक्तींवर महालक्ष्मी विशेष प्रसन्न होते. त्यामुळे आपण कमावलेल्या पैशांपैकी काही भाग दानधर्मासाठी वापरावा. तसेच काही पैसे परोपकारासाठी व धार्मिक कार्यासाठी देखील खर्च करावेत. इतरांच्या पैशांवर वाईट नजर ठेवू नये. कोणाचीही वस्तू स्वतःजवळ ठेवून न देता ती ज्याची त्याला परत करावी. यामुळे महालक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होईल. अशाच नवनवीन माहिती व्हिडिओसाठी मंगलम या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला जरूर प्रेस करा.